नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:23 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर 9:30 वाजले, स्वयंपाक झाला आहे आज. लवकर स्वयंपाक झाला आहे. भांडे पण धुवून झाले लवकर. नाश्त्याला केले होते इकडे शिरा, तर शिराचा नाश्ता झाला आहे. आणि जेवणासाठी केले आपली इथं कांद्याची पात, चपात्या. Shivam Anvi भांडणं करताय. अय, काय करते रे? हां, पाय काय मारतोय तिला? हम्म? अय, फटके देऊ तुला? हम्म? तर वाजले 9:30. तर टीव्हीचा पूर्ण रॅप काढून टाकलाय आता मी. आता एकदम अशी भुरकी भुरकी दिसू राहिली, एकदम जुनी पुराणी दिसू राहिली है ना? जुनी पुराणी दिसते ना? पडशील नाही बाळा, पुढं वय पडशील खाली, माग पडशील ना, माग पडन ते खाली पडशील इकडं डोक्यावर. हे बाय, पडला का खाली? पडला तर ना आता पडला तर ना खाली एवढ्या पोरा. तर काल बनाना आणले होते. बनाना खूपच महाग दिले, 50 रुपये डझन. तर थोडे महागच भेटले. फायनली भांडे धुवून झाले आता.
ते बंद करा बरं ना.
तर नळ बंद करायचं आहे राहिलं इकडं. इथं कुकरमध्ये आज बनते साबुदाण्याच्या वड्या.
वड्या का?
मग
चकल्या.
चकल्या, चकल्या बनणार आहे आज साबुदाण्याच्या. याच्यात काय बटाटे उकडले का?
बटाटे उकडले आता.
आता बटाटे उकडून झाले.
साबुदाणा भिजला ते शिजवून ठेवला.
तर आज सगळे एग संपले. एगचा नाश्ता करायला राहिला नाही, तर अंडे आणावं लागणार आहे. आणि इकडे Shivam आला आहे. तर खूप थकल्यासारखं वाटतंय, विकनेस येतोय, झोप होऊ नाही राहिली. काय झोप नाही होते. तर Shivam सकाळी सकाळीच रडत होता. का बरं रडत होता बाळा? हां, इकडून चालू झाला आता. तर अन्वी आली इकडे. हाय अन्वी. आले ती, दोघं पण आले, दोघं पण आले. पडशन, थांबा थांबा, पडशन. सगळेजण आले इकडे.
हां. चॅक चॅक. तर सकाळी दोघांनी लय येड्यात काढलं मला, अभ्यासच करत नव्हते, यांना अभ्यास काढून दिला. तर याने म्हणते मला गेमचं पुस्तक पाहिजे. आता गेमचं कोणतं पुस्तक आहे काय माहिती. हां, काय बोलतोय हो? चिव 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 चिमणी मारतो, चिमणी आणि चिव चिव करतोय. हां, नाही पुरी थांब. इकडं सायकल खेळा जावा, सायकल खेळा. इकडं काय पसारा केला तुम्ही?
नाही, पसारा नका काढू बरं का.
हा. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपली ड्युटी. तर 2-3 दिवसांनी जायचं आहे गावाला, तर बघू आता. आणि आपल्याला एअरटेलचं एअर फायबर घ्यायचं आहे, तर ते बुकिंग करायची. जिओ फायबरची केली होती, पण ते काय अजून आलं नाही. बघू आता. जिओ फायबरच्या आधी एअरटेल फायबर आलं तर चांगलंच आहे. मग जिओला जिओ फायबर कॅन्सल करावं लागेल. तर भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.